हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनाक्षी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी व्लॉगची सुरुवात ही रात्रीपासून केलेली आहे. आता सव्वा नऊ झालेले आहेत. तर नऊ वाजता मी माझं शॉप लावते आणि त्यानंतर मग मी घरी येते. तर सव्वा नऊ झालेले आहेत आणि आल्यानंतर ना सगळ्यात आधी बघते मी की स्वयंपाक सकाळचा काय शिल्लक आहे. तर भात भरपूर आहे आणि थोडीशी आमटीसुद्धा आहे सकाळची. तर तेच मी थोडंसं बघून घेते आधी आणि मग स्वयंपाकाला काय करायचं वगैरे तर आधीच थोडं ठरवून घ्यावं लागतं. तर आज ना मी छान मिक्स व्हेजची छान भाजी करणार आहे आणि सोबतच हे थोडं ना डोशाचं थोडं बॅटर होतं. तर म्हटलं चल, माझी मुलगी थोडी अभ्यास करत होती, तिला म्हटलं थोडंसं एक खायला देऊन देते. तर त्यामुळेच आणि आल्या आल्या ना हे जे सकाळचे जे थोडे बास्केटमधले भांडी होते हे सुद्धा थोडे लावून घ्यायचे होते मला, कारण आल्यानंतर न स्वयंपाक करायचा असतो. तर किचन काउंटरटॉप थोडंसं क्लीन असलं तर म्हणजे स्वयंपाकाला वगैरे जरा बरं पडतं. तर तेच मी आल्यानंतर पूर्ण बास्केट रिकामी करून घेतलेली आहे आणि आता मुलीला एक छोटंसं जेवढं बॅटर होतं तेवढं बॅटरचा एक असा डोसा बनवून देऊन देते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला. मध्येच थोडीशी ना थंडीमध्ये कमी होती, पण आता परत दोन तीन दिवस झाले परत थंडी वाढलेली आहे. रात्री ना भरपूर थंडी असते, त्यामुळे लगेच आवरावं आणि लगेच बिछाण्यात जावं असं वाटतं. पण मी बघा आता ओटा वगैरे छान आवरून घेतलेला आहे आणि भाजी, वरण आणि पोळ्या मला एवढंच करायचं होतं, कारण भात पण होता. तर पाणी वगैरे थोडंसं संपलं होतं, तर मी पाणी भरून ठेवलं प्यायचं. तर म्हणजे एक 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 करून पूर्ण कामं मी रात्रीचे पूर्ण रात्रीच आवरून घेते, कारण रात्रीचा असा वेळ असतो की होऊन जाते बरोबर, पण सकाळी ना थोडा वेळच होतो. म्हणजे शाळा पण असते मुलीची किंवा ऑफिस असते, याच्यामुळे थोडा वेळ होतो आणि जायचं असते, त्याच्यामुळे मला पण सकाळची जी कामं आहे लवकर आवरावी लागते. तर त्यासाठीच रात्री सगळं काही आवरून ठेवलं तर बरं पडते. तर हे बघा, ही अभ्यास करत होती थोडं, तर मग मीला एक नाश्त्याला एक डोसा बनवून देऊन दिलेला आहे. माझ्या स्वयंपाकाला नाही म्हटलं तरी अर्धा तास पाऊण तास तर लागेलच, अर्धा तास तर लागतोच. तर तोपर्यंत मग थोडं बरं पडते. तर आज ना मी स्वयंपाकामध्ये मसूर आणि थोडी मूग अशी वरण करणार आहे आणि मसूरच्या डाळीचं वरण आणि मुंगाच्या डाळीचं ना खूप छान लागतं. आणि रात्रीच्या वेळी ना नेहमी मी मुंगाची डाळ वगैरेच बनवते, तुरीची डाळचं वरण वगैरे मी तेवढंसं बनवत नाही. तर आज म्हटलं चला मसूरच्या डाळीचं वरण करते आणि ही वरण ना आमच्याकडे आवडतं सर्वांना आणि लवकरही होऊन जातं आणि टेस्टी पण लागतं. तर मी आज मसूरची डाळ आणि थोडीशी त्यामध्ये मुंगाची डाळ घातलेली आहे.
आणि काही भाज्या वगैरे असेल ना तर काही भाज्या वगैरे पण थोड्याशा त्यामध्ये घालून देते. तर आज माझ्याकडे ना जे शेवग्याच्या शेंगा आहेत त्या होत्या, त्याच मी मग त्यामध्ये घालून दिलेल्या आहेत. तर वरणामध्ये ना नेहमी म्हणजे कधी म्हणजे जे वांगं असतं ते किंवा कधी असं म्हणजे व्हेजिटेबल मी असं घालतच असते वरणामध्ये रात्रीच्या, कारण आता हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ना व्हेजिटेबल वगैरे भरपूर छान छान मिळतात. त्यामुळे वर अशा प्रकारचा ना एक मी मसाला बनवून ठेवते, नेहमीच राहतो माझ्याकडे हा. त्याच्यामध्ये ज्या लाल मिरची असतात त्या, खडे मसाले असतात सगळे प्रमाणशीर असे, जिरं, सोप, धने, दा हे जे दालिया असतो ना हा, खोबरं किस आणि त्यामध्ये ना सगळंच म्हणजे आपण जे वाटणसाठी घेतो ना ते सगळंच मी यामध्ये घालते. आणि एक छानसा असा मसाला मी नेहमी तयार करून ठेवत असते, जेणेकरून काय होतं ना की जेव्हाही मला म्हणजे ज्यांना वेळ राहत नाही सकाळच्या स्वयंपाकाला वगैरे असं पट लगबग असते, घाई असते, तेव्हा ना अशा प्रकारचे जे वाटण वग मसाले वगैरे करून ठेवले ना तर स्वयंपाक खूप इझी पद्धतीने होतो. तर असं चांगला भाजून घेतला, त्यानंतर मग त्याला थंड होऊ दिलं आणि थंड झाल्यानंतर चांगलं असं त्याला छान बारीक करून घ्यायचं आणि चाळणीमध्ये छान असं चाळून ठेवून द्यायचं त्याला भरून. आणि हे जे मसाले असतात हे राहतात व महिनाभर जरी ठेवले ना तरी चांगलं राहतं. तर मी हे अशा प्रकारचे मसाले बनवून ठेवत असते. हे बघा चाळून घेतलेलं आहे मी त्याला छान आणि जाडसर होतं त्याला मग मी जे मसाल्याचा डब्बा असतो त्यामध्ये मग टाकून ठेवून देते. तर बघा, तर हे छान चाळणीने मी आता छान चाळून ठेवून दिलेलं आहे. तर अशा प्रकारचे मसाले वगैरे तयार करून ठेवते किंवा जे सांबार बनवतो आपण इडली डोशांसोबत खायला, त्यासाठी पण जे लागणार असतं ना ते सुद्धा मी बनवून ठेवत असते. म्हणजे सांबार लगेच भाज्या वगैरे टाकून थोडंसं फोडणी वगैरे घातलं आणि लगेच त्या पाण्याच्या उकळीमध्ये हे घालून देते. तर यामध्ये ना मुगाची डाळ, याच्यामध्ये तुरीची डाळ, थोडीशी उडीदची डाळ आणि थोडेसे लाल मिर्च, तिखट, थोडी चिंच, कढीपत्ते हे सगळं मी त्यामध्ये घालून अशा प्रकारचं पावडर तयार करून ठेवते. जेणेकरून कसं ना की जे स्वयंपाक आहे हा लवकर होऊन जातो, जर काही बनवायचं असेल तरी लवकर होऊन जातं. तर त्याच्याने जो सांबार बनतो ना आपला खूप टेस्टी बनत असतो, कारण त्या डाळी वगैरे सगळ्या भाजलेल्या असतात ना, तर टेस्ट खूप चांगली येते. आता इथे मी भाजी फोडणी घालायला घेतलेली आहे. तेलामध्ये जिरं घातलं आहे, कांदा घातलेला आणि कांदा थोडासा होऊ दिला. त्यामध्ये मी जे कोथिंबीर आहे ते घातलेलं आहे आणि कोथिंबीरलाही थोडंसं होऊ देते. आणि त्यानंतर मग जे रुटीनचे मसाले असतात ना, तिखट, मीठ, हळद वगैरे ते ते घालून दिलं. त्यानंतर मग जे टोमॅटो आहे ते घातलं आणि टोमॅटो लवकर म्हणजे घातल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि मसाले जळू नये म्हणून थोडंसं अगदी एक टीस्पून एवढं पाणी घातलं आणि त्या टोमॅटोला चांगलं होऊ देणार आहे. सोबतच इथे मी कोबी कोबी, वांगा आणि जे वालाच्या शेंगा असतात त्या दोन तीन एवढं यामध्ये घालणार आणि मटर. आलू वगैरे रात्रीच्या भाजीमध्ये मी जनरली घालत नाही. आणि कसं रात्रीच्या स्वयंपाकात थोडं स्पीडनी करायचं असतं, त्यामुळे आधी मी फोडणी घालून दिली आणि टोमॅटो शिजतपर्यंत भाजीच्या काप भाजी कापून मग मी त्यामध्ये घालते. थोडे मटरचे दाणेसुद्धा घातले आणि थोडं छान याला मिक्स करून घेणार आहे. सोबतच यामध्ये ना मी जे घरी मसाला तयार करून ठेवते ना तोच मी एक टीस्पून एवढा मसाला या भाजीमध्ये सुद्धा घालणार आहे. आणि भाजीची चव वाढवणारा हा मसाला असतो आणि म्हणजे झटपट स्वयंपाक आणि तोही टेस्टी असा बनतो. त्यामुळे अशा प्रकारचे मसाले ज्यांना वेळ राहत नाही त्यांनी नेहमी बनवून ठेवावे. स्वयंपाकही खूप टेस्टी होतो आणि आपला वेळही वाचतो. तर इथे भाजी वगैरे फोडणी देऊन झालेली आहे, पण मला वरणसुद्धा फोडणीला घालायचं आहे. त्यासाठी मी कांदा आणि कोथिंबीर वगैरे कापून ठेवली आणि सोबतच जे चॉपिंग बोर्ड आहे ते धुवून ठेवलं आणि भांडे थोडे विसळून ठेवते मी इथे. आणि त्यानंतर मी पीठ भिजवणार आहे. तर रात्रीचा वेळ असा असतो ना की म्हणजे दिवसभर आपण काम करून थकलेलोसुद्धा असतो आणि पण आपल्याला सकाळच्या कामासाठी सकाळी परत आपल्याला वेळ नाही, यासाठीसुद्धा आपल्याला ते कामं असे करावे लागतात ज्याच्यामुळे सकाळचा कामाचा वेळ आपला वाचेल. त्यासाठी ना मी म्हणजे इकडे माझं भाजी आणि वरण होत आहे तोपर्यंत मी जे भांडी आहे तीसुद्धा तुरंतच मी घासून ठेवत असते, कारण भांडे असे खूप असे साठवून ठेवत नाही मी. आणि साठवलेले भांडे मग ते एकदाच उचलून किचन काउंटरटॉपही घाण दिसतं आणि एकदाच उचलून एवढी भांडे घासा त्यासाठी वेळ जास्त जातो. त्यामुळेच अशा प्रकारचेही मी कामं करत असते रात्रीचे. आणि रात्री कितीही थकलं असलं तरी मी किचन काउंटरटॉप हे नेहमी क्लीन करून राहते. किचन क्लीन असलं की सकाळी उठल्यानंतर थोडं फ्रेश फील होतं आपल्याला चांगलं किचन बघून. त्यामुळेच मी ग्लास, चम्मच, वाटी जेही आहे किचन काउंटरटॉपवर निघालेले ते घासते आणि जे भांडे मला बाहेर सकाळी ज्या मेड येतात त्यांच्यासाठी ठेवायचे असतात ते मी भांडे अगदी क्लीन करून ठेवते, जेणेकरून तिलाही त्रास नको व्हायला आणि भांड्याचा वाससुद्धा नको यायला. तर मी ते ग्लास वगैरे सगळं घासून ठेवलेले आहेत आणि जे मला ताट वगैरे बाहेर ठेवायचे होते ते मी बाहेर ठेवलेले आहेत. तर आता माझी भांडे स्वच्छ होतपर्यंत माझी भाजीसुद्धा जवळपास शिजतच आलेली आहे आणि आता मला पोळ्या करून घ्यायच्या आहे. तर भाजीमध्ये ना अगदी थोडंसं म्हणजे नाईंटी पर्सेंट शिजल्यानंतर अगदी थोडंसं पाणी जरी घातली ना तरी भाजी खूप चांगली राहते, बनते. तर भाजी जवळपास म्हणजे झालेलीच आहे आणि वरणालाही मी फोडणी घालते.
वरणाला फोडणी घालण्यासाठी ना मी तव्यावरच वरणाला फोडणी घालते आधी आणि तोच तडका मी कुकरमध्ये घालून देणार आहे, कारण हा छोटाच कुकर आहे, त्यामुळे फक्त जर मला वरण करायचं असलं तर मी याच्यातच करते. दोन लाल मिरची घेतली आहे, कढीपत्ता, जिरं घातलेलं आहे आणि त्यामध्ये ना जे रुटीनचे मसाले असतात तिखट, मीठ, हळद वगैरे हे सगळं घालणार आहे आणि ते मी तडका वरणामध्ये घालणार आहे. आणि म्हणजे मिरची, लसूण याची पेस्टसुद्धा घालते कधी कधी वरणाच्या तडक्यामध्ये, ते सुद्धा तडकेचं वरण खूप टेस्टी लागतं. आणि उकडत्या वेळेसच त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालते, त्यामुळे थोडंसं जे वरण आहे ना ते खूप छान लागतं. आणि आता पूर्णपणे व तडका वगैरे दिला आहे, वरण थोडं मंद आचेवर मी ठेवलेलं आहे, तोपर्यंत पोळ्या करून घेणार आहे. आणि तवा मी चांगला डिशूने पुसून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हा माझा स्वयंपाक चालतो आणि स्वयंपाकासोबतच थोडं माझं क्लिनिंगसुद्धा सुरू असतं. तर माझा इथे स्वयंपाक वगैरे आटपून झाल्यानंतर लगेच मी किचन काउंटर टॉपसुद्धा या प्रकारे मी क्लीन करून घेते, कारण सकाळीच्या वेळी ना किचन काउंटर टॉप हे डीप क्लीन केलं जातं, पण रात्रीच्या स्वयंपाकामध्ये तेवढं घाण नसतं. त्यामुळेच काय होते की मी या प्रकारेच किचन काउंटर टॉप पुसून घेते. आणि मेन म्हणजे असं असते की सकाळची जी आपली काम करण्याची एनर्जी असते ना ती खूप म्हणजे चांगली असते. रात्री डाऊन असतो आपण आणि दिवसभर जेव्हा आपण काही ना काहीतरी करत असतो, घरातले कामे, बाहेरचे कामं, त्यामुळे रात्रीचं जे आपलं एनर्जी लेवल असते ते खरंच डाऊन असते. त्यामुळे जे सकाळच्या स्वयंपाकाला पंधरा वीस मिनटं अर्धा तास लागायचा, तर रात्रीच्या स्वयंपाकाला थोडा लेट होत असते. तर आणि रात्री ना खरंच सांगते, रात्रीच्या वेळी ना आपल्याला काम करण्याची तेवढी म्हणजे स्पीड किंवा इच्छाशक्ती आपली ही कमीच असते. पण तरीसुद्धा रात्रीची ही रात्रीचे कामं ते तेव्हाच्या तेव्हा अगदी नीट अँड क्लीन मी करून ठेवतेच, कारण सकाळी परत जर नाही केली तर सकाळचा हा त्रास डबल वाढणारा असतो. तर मी रात्री जी जे मी किचनसाठी जे टॉवेल वगैरे यूज करते क्लिनिंगला म्हणा किंवा पोळ्याला च्या खाली ठेवण्यासाठी वगैरे, ते सगळं मी अगदी तेव्हाच्या तेव्हा धुवून वाळू टाकून देते की सकाळी तेच आपल्याला कामात यावं. किंवा ज्या बॉटल्स असतात मुलींच्या नेण्याच्या त्या बॉटलसुद्धा चांगल्या प्रकारे धुवून स्वच्छ ठेवते, जेणेकरून त्या सकाळी शाळेत जातील तेव्हा मग त्यांना न्यायला बरं होईल.
आणि सगळं आवरून झाल्यानंतर आता शेवटचं असते ते स्किन केअर करणं, कारण दिवसभरापासनं त्याच याच्यावरती आहे. तर आता थोडे फ्रेश होते, चेंज करते, त्यानंतर मग आमचं जेवण होतं. तर मी आता हातपाय वगैरे धुवून आलेली आहे आणि आता बघा आमचं जेवण सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओला इथे सेंड करते. Bye bye.